वास्तूचं काम केलं वास्तूच्या प्लॅनवर आणि मी त्यांना म्हटलं की ही वास्तू तुम्ही घेऊ नका.
हं.
म्हणाले मॅडम पन्नास टक्के देऊन झाले. म्हटलं तुम्ही काही करा, स्वामींना सांगा की ही वास्तू नाही घ्यायची आहे.
हं.
कारण म्हटलं ही वास्तू घेतली तर ह्या वास्तूचा पहिला प्रभाव स्त्रीवर होणार, स्त्रीच्या आरोग्यावर होणार आणि स्त्रीचं आरोग्य म्हणजे सुरुवात मानसिकतेतून होते, कारण स्त्री ही पहिली, बघा सगळ्यात कोमल कोण आहे तर स्त्री आहे, मग ती मनाने आहे, म्हणजे पहिला इफेक्ट इथे होणार आहे.
ओके. स्त्री आहे. हो.
मग मी शेवटी न राहून म्हटलं तुम्ही कितीही प्रयत्न करा, ही वास्तू तुमच्याकडे येणार. आता बघा वास्तू कसं करून घेते, त्या माणसाने दिलेला शब्द आहे म्हणून त्याला ती वास्तू घ्यायचीच आहे.
हं. हं.
असं पण होऊ शकतं ना की ते त्या वास्तू ज्याची आहे त्याला सांगू शकले असते की बाबा रे माझं काहीतरी अर्जंट काम आलंय, मी ही नाही घेत, तुझ्या पुढच्या प्रोजेक्टमधले घेतो की, चालू शकलं असतं.
<clears throat> हं. हां.
त्या जातकाने ते इतकं मनावर घेतलं कन्फर्म की नाही हीच वास्तू, आपलं हेच घर आहे.
हं.
आणि आता त्यांची चावी पण ऑलमोस्ट त्यांना हँड ओव्हर आहे. पण त्यांचा मला काल फोन होता, मागच्या आठ दिवसापासून प्रचंड त्रास झालाय आणि मी डाव्या पायावर मला दुखतंय आणि ते इतकं झालंय की मला डॉक्टरांनी बेडरेस्ट सांगितली. जे जातक आहेत ते इतके कनेक्टेड आहेत त्या वास्तूत की हेच माझं घर आहे आणि हीच माझी वास्तू आहे, ती ऊर्जा एवढी कनेक्ट होते.
हं.
देव हे आपलं रूप, आपलं अस्तित्व कोणत्या ना कोणत्या माध्यमातून जाणवून देतो.
हं.
आजपर्यंत स्वामी मला भेटले नाहीत, पण मला माहिती आहे स्वामी ह्या या रूपाने मला भेटलेत.
हं.
आणि स्पेशली जेव्हा त्याचा इम्पॅक्ट दिसतोय, छोट्या छोट्या परिणामातून त्याची सुरुवात झाली ही दिसतंय की समोरच्याने आपल्याला हिंट दिली होती की बाबा हे स्त्रियांशी निगडीत इथे होऊ शकतं.
हां.